आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. उज्जैन शहरात नुकत्याच पार पडलेल्या 85 किलो वजनी गटाच्या स्पर्धेत उल्हासनगरच्या नरेश नागदेवने उज्जैन शहराचा मानाचा महापौर श्री पुरस्कार पटकावला आहे.
ulhasnagar शहरासह महाराष्ट्राच्या तुरात मानाचा शिरपेच रवणारा हा उल्हासनगरचा तरुण. उल्हासनगरमधील नरेश नागदेव यांनी उज्जैनसारख्या शहरात पार पडलेल्या शरीर सौष्ठव स्पर्धेच्या 85 किलो वजनी गटात आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेतील महापौर श्री हा मानाचा पुरस्कार पटकावण्यात नरेश नागदेव याला चांगलेच यश आले. त्यामुळेच उल्हासनगरातील अनेक ठिकाणी नरेशचा सत्कार सोहळा पार पडत आहे. समाजसेवक निखिल गोळे यांनी देखील नरेशचा सत्कार सोहळा आयोजित केला होता.
आज आपण उपस्थित आहोत मॅक्स मसल स्टुडिओ या जिममध्ये. विषय फार छोटाही नाही आणि मोठाही आपण बोलू शकत नाही. आपल्या शहरातनं 13 किलोमीटरच्या परिसरामध्ये उल्हासनगरमध्ये आज नाविन्यपूर्ण गोष्ट घडलेली आहे. या शहरामध्ये खेळाडूंना वाव भेटत नाही, इथे ग्राउंड नाही आहे, गार्डन नाही आहे खेळासाठी, sports ची फार कमतरता आहे. आणि या अशा सगळ्या परिस्थितींना तोंड देऊन सामोरं जाऊन आज एक मुलगा या शहरातनं सिंधी समाजाचं नाव लौकिक करत, या शहराचं नाव लौकिक करत, thane जिल्हा आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक करत उज्जैनसारख्या महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन उज्जैनसारख्या सिटीमध्ये आपला महापौर श्री या गोल्ड मेडलसाठी पहिलं बक्षीस क्रमांक पटकावतात. 85 किलो 86 किलो वजनी गटामध्ये आज माझे मित्र नरेश नागदेव यांनी उज्जैनसाठी जाऊन तिथे कॉम्पिटिशन खेळले. त्यानंतर सारंगखेड्यामध्ये त्यांना गोल्ड मेडल भेटलं. Pune classic, Pune boss classic इथे त्यांना सिल्वर भेटलं. त्यांची ही जी धडपड आहे या शहराच्यासाठी, त्यांच्या मित्रांसाठी, त्यांच्या जिमसाठी, ही त्यांना अजून नॅशनल नाही तर इंटरनॅशनल लेवलवरती जाईल अशी मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना त्यांच्या परिवाराला निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी आईचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
नरेश नागदेव यांनी सारंगखेडामध्ये गोल्ड मेडल पटकावले, तर पुणे क्लासिक आणि पुणे बॉस क्लासिक या स्पर्धेत सिल्वर मेडल मिळवले आहे. त्यामुळे शहराचे नावलौकिक नरेश नागदेवने वाढविल्यामुळे सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. निखिल चव्हाण, swanandmedia, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.